ओ, कोण आहे का?
बोला की.
थोडा कढीपत्ता पाहिजे होतो.
हाय की, हे घ्या.
थोडं पोहे करणार आहे, लागणार होता.
बर बर. ओ, झाले का पोहे?
हो, झाले की.
होय व.
काय ग?
अव, महाराष्ट्रात पोरींचा तुटवडा पडायला लागलाय. पोरांना बायका भेटनात बायका, आणि तुम्ही तर सारखं मला सोड चिठ्ठी द्यायला निघताय.
हॅलो, माझं शोना पिल्लू बाबू बा, बाबराव, पेरण्या पेरण्या झाल्या का नाही तिकडं? इकडं आय काय सांगता राव, पाऊस अहो पंधरा मे पासून पाऊस आहे इकडं. एवढा पाऊस पाऊस पाऊस, एवढा वैताग आला तुम्हाला सांगतो. जिकडं बघील तिकडं असं नुसतं चिक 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 चिक. हो का आता?
हॅलो मिशोवाले भैया, माझं पार्सल आहे ना, उद्या आणा. आता माझा नवरा आलाय, खाली थांबलाय गेटपाशी टिकूर घेऊन. मला तर मारलच, सोबत तुम्हाला पण मारल.
अगं, तुला हिंदी येतंय?
येते की.
मग मी जे सांगतोय की नाही ते हिंदीत बोलून दाखव. माझ्याकडे पाठवलंच नाही, पाठवलं असतं तर चांगलं झालं असतं.
मेरे पास भेजा ही नहीं, भेजा होता तो अच्छा होता.
अगदी बरोबर बोललीस.
मला सांगा, बायकोत आणि मेहुनीत काय फरक असते?
मेवणी बूट चोरून पैसे मागते आहे आणि बायको बुटानं मारून.
काय हो, रात्री झोपेत लईच चावळत होता, नटीनं मारली मिठी. कुठली नटी आलती सपनात?
कोण नाही ग, तुझी बहीण आलती सपनात.
काय म्हणली ती सपनात येऊन?
लय आठवण येते दाजी दाजी,
लय आठवण येते दाजी दाजी.
अहो अहो, नवऱ्याने बायकोच्या ओढणीला हात पुसायचा नसतो.
का?
आपले पूर्वज सांगून गेलेत, नवऱ्याने जर बायकोच्या ओढणीला हात पुसलं ना तर घरी सवत येते.
तुझं नाव काय ग?
सगळेजण मला ताई म्हणतात.
काय योगा योगा राव, मला पण सगळेजण दाजी म्हणतात.
कुठं चाललात?
मित्रांकडे चाललोय पार्टी.
मग जसं चाललात ना अगदी सेम तसंच वापस या, नाहीतर पुन्हा सांगितलं नाही म्हणतात.
एक मिनिट थांब, असं चाललोय आणि असंच येणार वापस.
अच्छा, मी पण इंस्टाग्रामचे रील्स बघते. आता तुम्ही हे टॉवेल माझ्या तोंडावर टाकणार आणि तुमची गर्लफ्रेंड चोरून लपून इथून निघून जाणार. एवढी येडी वाटली होय मी तुम्हाला? कुठे आहे तुमची गर्लफ्रेंड? कुठे आहे सांगा, कुठे आहे ती चंडकी? ए, कुठे आहेस ग तू?
आई, आत्या येऊ लागली.
कसं येऊ लागले?
असं येऊ लागली.
आत्याला असं बोलतेत का?
देवा, आज पहिल्यांदा माझ्या बायकोनं माझ्या बहिणीची बाजू घेतली. धन्यवाद रे देवा.
असं नाही, असं येत असल.